जेव्हा सुरू झाली तेव्हा आपल्या लक्षात आलं की मोदींनी, पंतप्रधानांनी महाराष्ट्राकडे अचानक लक्ष वाढवलं.
हं.
म्हणजे आपण 19च्या मोदींच्या महाराष्ट्रातल्या सभांचा जर आकडा बघितला तर त्याच्यापेक्षा दुपटीने जास्त सभा यावेळेला मोदींनी घेतल्यात.
20 सभा घेतल्या, 20 सभा घेतल्या.
20 सभा घेतल्यात. म्हणजे याचा अर्थ भारतीय जनता पक्षाला केंद्रीय पातळीवर आणि राज्य पातळीवरती एकूण परिस्थिती कशी चालली आहे याचा अंदाज आला होता असं मला वाटतं. आणि ते डॅमेज कंट्रोल म्हणून मला असं वाटतं मोदींना जास्त महाराष्ट्रामध्ये आणत होते, पण तरीसुद्धा मतदारांनी या पद्धतीने मतदान केलं.
हं.
आता मगाशी आपण गप्पा मारताना असा विचार झाला होता की म्हणजे चुका कसे राजकीय नेते करतात. आता उदाहरणार्थ मुनगंटीवारांना तिकीट दिलं होतं.
हो.
आता सुधीर मुनगंटीवार हे महाराष्ट्रातले मोठे नेते, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते. असा नेता तिकीट मिळाल्यानंतर मला तिकीट नकोच होतं असं म्हणतो.
हो.
आता ही म्हणजे तुम्ही एका मोठ्या पक्षाचे नेते आहात, तुमच्या बोलण्याकडे महाराष्ट्रातल्या इतर लोकांचं लक्ष आहे, तुम्ही असं कसं म्हणू शकता ना की मला तिकीट नकोच होतं. युतीनी यावेळेला उमेदवार देताना जो सगळा घोळ केला, जो उशीर केला, विलंब केला, त्याचाही परिणाम झालेला दिसतोय मला. आणखी एक महत्त्वाचा घटक उदय तानपाठक यांनी मगाशी मांडला, त्याच्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे, ते म्हणजे यावेळेला मराठा मतदारांनी स्ट्रॅटेजिक वोटिंग केलेलं दिसतंय मला, आणि त्याचं दृश्यचित्र आपल्याला मराठवाड्यात दिसतंय. मराठा मतदारांना सोबत घेण्यामध्ये युतीला अपयश आलेलं स्वच्छ दिसतंय. म्हणजे आता युतीमध्ये मराठा नेते नाही आहेत का? खूप नेते मराठा आहेत. नारायण राणेंसारखा मराठा नेता आहे ज्यांच्या राणे कमिटीनेच रिपोर्ट दिला होता. पण मराठा प्रश्न सुटला असं जे युती सरकारने चित्र निर्माण केलं होतं, अनेकदा जरांग्यांच्या उपोषणानंतर तडजोड झाली, नवीन अध्यादेश निघाला, नंतर एक दिवसाचं सेशन बोलून ते सगळं मंजूर करण्यात आलं. या सगळ्या प्रोसेसचं, या सगळ्या प्रक्रियेबद्दल मराठा मतदारांना महाराष्ट्रातला विश्वास वाटलेला दिसत नाहीये.
हं.
तसा जर तो विश्वास वाटला असता तर आता युतीला भरभरून मतदान झालं असतं आणि मराठवाड्यामध्ये युतीची आज जी म्हणजे जवळजवळ दाणादाण उडालेली आहे.
हो.
म्हणजे आपण जर बघितलं.